Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. राष्ट्रवादी कॉंग्रेस शरद पवार गटाचे ग्रामीणजिल्हा उपाध्यक्षांचा परिस्थितीने हतबल होऊन पदाचा राजीनामा. राष्ट्रवादी कॉंग्रेस शरद पवार गटाचे ग्रामीणजिल्हा उपाध्यक्ष जयकुमार शिंदेंचा राजीनामा. परिस्थितीने हतबल होऊन दिला राजीनामा. काही दिवसांपूर्वीच मुलाने केली होती आत्महत्या. घरची परिस्थिती अतिशय बेताची असल्याने झाले हतबल. प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करताना हाती काहीच मिळालं नाही. पदरी निराशाच आली. हसन मुश्रीफ यांनी मदत न केल्याचा जयकुमार शिंदे यांनी केला आरोप. पत्रकारांसोबत संवाद साधत असताना जयकुमार शिंदेंच्या डोळ्यात अश्रू अनावर.
जयकुमार शिंदे. माझा प्रवाह, मी रिक्षा ड्रायव्हर होतो त्यावेळा एक माजी महापौर रामभाऊ फाळके, मी माझी सुरुवात पोलोदपासून माझी सुरुवात झाली. त्यावेळा रामभाऊ फाळकेंनी मला शरद पवार प्रथम दाखविला. तेव्हा शरद पवार काही नव्हते आणि माझी तिथनं ओळख झाल्यानंतर मी माझा येस काँग्रेस, I Congress, Rashtrawadi पक्षामध्ये माझा प्रवाह चालू झाला. या राष्ट्रवादी पक्षामध्ये मी गेली सहा वेळा जिल्हा ग्रामीण उपाध्यक्षपद भोगलेलं आहे आणि आत्ता भोगतो आहे मी. तर या पूर्वी काय वाटलं नाही मला, संसाराबद्दल, घरच्या काळजीबद्दल मला काय वाटलं नाही, परंतु त्यावेळा लोक चांगले होते. आदरणीय शरद, मला वाटते सदाशिवराव मंडलिक साहेब, बाबा कुपेकर साहेब, खानविलकर साहेब आणि आत्ताचे मालोजीराजे छत्रपती. तर मला काय संसाराला मंडलिक साहेब ठिकाणी सगळी मला ही मदत करायची, तेव्हा संसार माझा चालत होता. नंतर माझ्यावर जबाबदारी पडली. जबाबदारी पडल्यानंतर मला दोन मुली आणि एक मुलगा. मुलगा आता मुलगाचं एम कॉम झालेलं होतं. मुलगा मला म्हटला, पप्पा तुम्ही एवढं पक्षामध्ये काम करताय, एवढं करताय, पेपरला टी व्हीला तुम्ही फक्त दिसता, तुमचं पोट भरते का पप्पा, आमच्या आयुष्यात काहीतरी बघा. आणि माझा एकुलता एक मुलगा मी की जिल्हा बँकेमध्ये सॉरी मुश्रीफ साहेबांच्याकडे मी गेलो, त्यांना सांगितलं माझी परिस्थिती वाईट आहे, पोरगं एम कॉम झाले. मग ते म्हणजे बघूया बघूया करत दोन अडीच महिन्यानंतर त्याला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं जिल्हा परिषद नोकरी लागली. लागल्यानंतर त्याचा पगार चार चार महिने पाच पाच महिने व्हायला तयार नाही. मग ती पोरगं हतबल झालं. पप्पा म्हटलं काय पगार व्हायला दे काही नाही. मग मी काही कागलला जायचा, मुश्रीफ साहेबांना सांगायचा, मग दोन महिन्याचा पगार मिळायचा. आणि अशी परिस्थिती माझी जरा डेंजर होत चालली. मग प त्याची मला कायमची नोकरी नाही, माझं घरचं काय होणार, माझं वय होईत चाललेलं आहे, त्यातच माझी आई गेली, बाप्पा मी काय करू, म्हणून पोरगा हतबल झालं. आणि रात्री रात्री दीड दोन वाजता पोरगं आलं बाहेरनं आणि तिने गळफास लावून घेतला. जे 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 मी प्रेतं जाळत होतो, मी बऱ्याच लोकांचा अपघात झाल्यानंतर प्रेतं न्यायचा, स्मशान मी जाळायचा. माझ्या पोरग्याचे आत्महत्या केल्यानंतर मी गळून पडलो, तर मी स्वतःला सावरलं. ते पोरग्याला मी माझं पोरगं इकडं गेलं हे मला वाईट वाटते. पक्षामध्ये मी उग्र आंदोलन केली, माझे केसेस पण घेतल्या मी, तर मला वाटत नव्हतं असं पुढं काहीतरी होईल असं वाटतं. ह्या नेते मंडळींनी माझ्यावर ज अगदी कानाडोळा पूर्ण केला. कानाडोळा तरी मी ते हरलो नाही काही नाही. तर आता पुढचं दिवस कसा आहे काय आहेत आणि पक्षामध्ये राहून आपण काय कमावलं आणि काय गमावलं ह्या म्हणूनसाठी मी राजीनामा पक्षाचा आणि पदाचा राजीनामा देत आहे. परंतु हे करायच्या आधी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना एक मानणारा कार्यकर्ता मी साहेबांच्या कानावर दोन तीन वेळा घातलं. साहेबांनी सुद्धा ते ऐकून घेतलं आणि मुश्रीफांना सांगितलं ह्या पोरग्याचं काहीतरी तेवढं बघा म्हणून सांगितलं. तिने बघतो म्हणून सांगितलं. आता पवार साहेबांना वाटलं असेल त्यांना काहीतरी पन्नास हजार चाळीस हजार काहीतरी देत असेल, तर मला दोन हजार तीन हजार रुपये पैसे मला मिळाले नाहीत. तर ते पैसे का मी घेतलं, ते घर पुढचं चालून दे, पोरग्याचं काय असेल चालून दे, पोरग्याला खर्च जावाचा चालून दे. परंतु नंतर मी हतबल आलो आणि मला एवढीच परिस्थिती वाईट आली की काय बोलायचं काम नाही. कुठल्याही आंदोलन मी कमी पडलेलं नाही. आज राष्ट्रवादीचे स्वतः म्हणणारे अजित पवार दादा यांनी मी शाहू महाराजांचा, शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचा मी हे आहे, भक्त आहे. आज शाहू महाराजांच्या शाहू बिलला मी एवढे आंदोलन केली तुम्हाला माहिती आहे. पण त्या आंदोलनातसुद्धा शंभर कोटी म्हणून अजित पवारने मंजूर केलं, ते शाहू महाराजांचं कामसुद्धा झालं नाही. हे दुर्दैव आहे, मला वाईट वाटते. शाहू जन्मस्थळाबद्दल मी रॉकेल अंगावर ओतून घेतलं. मला सकाळी दहाला अटक झाली, रात्री दहा वाजता मला पत्रकारांनी फोन केल्यानंतर मला त्या इन्स्पेक्टरने सोडला, माझी केस झाली नाही. तेव्हासुद्धा मी रॉकेल अंगावर होतो. म्हणजे एवढी परिस्थिती ह्या लोकांनी केलेली आहे. आणि डेंजर ऑफ आज कोल्हापूरची परिस्थिती ती अतिशय वाईट झालेली आहे.
हा, तुम्ही इकडे घोषणा करताय, तुम्ही ईडीचे पैसे खाल्लं, तुमच्या ईडीच्या टायमाला तुम्हाला ईडी होऊ नये म्हणून मी स्वतः तिथं रात्री बारा एक वाजता आम्ही रेल्वे स्टेशनला आंदोलन केलं, तुमच्यासाठी केलं आम्ही सगळं. परंतु आम्ही बातम्या खऱ्याने गेल्या, तुम्ही भरपूर पैसे खाल्लं आणि एखाद्या कार्यकर्त्याला एक पोरग्याला जर नोकरी लावली असती तर माझा उदरनिर्वाह कायमचा चालला असता. हेच मला वाईट वाटते. आणि तुम्ही कोल्हापूरला किती फसवणार आहे? शंभर कोटीचा जो आता प्रकल्प रस्त्याबद्दल चाललेला आहे, मिरज तिकडला मो मोठा शंभर कोटीचा हे उद्घाटन जोरात केलं, काही मिळालं नाही. जनतेनं आंदोलन केल्यानंतर तो आता रस्ता चालू झाला आहे. भंगार कोल्हापूर भंगार व्हायला कारणीभूत आता ईडी लागलेले हे सगळे राष्ट्रवादीचे मंत्री. ह्याच्यामुळे कोल्हापूर जिल्हा भकास होत चालला आहे, कुठेही रस्ता चांगला झालेला नाही. आता काही ठिकाणी मुख्यमंत्री आले म्हणून त्यांनी रस्ता चांगला केला, काही ठिकाणी रस्ताच केला नाही. एवढी परिस्थिती वाईट रस्त्याची पण झालेली आहे, पाण्याची परिस्थिती तीच झाली आहे. आणि माझा राजीनामा मी लवकर देणार होतो, फक्त आदरणीय शाहू महाराज शाहू महाराज म्हणजे राजर्षी शाहू महाराजांना मी भक्त असल्याकारणानं त्यांना तिकीट मिळालं महाराजांना, म्हणून मी थांबलो. तर आता मला थांबता येत नाही. माझं मनापासून मी ह्या पक्षातनं राजीनामा देऊन माझ्या इतर कार्यात मी सामाजिक कार्यात सहभागी होणार, तर कुठल्या पक्षासंग मी संबंध ठेवणार नाही, एवढीच माझी इच्छा आहे.
कुणी कुणी
आमची सहानुभूती आहे, सगळं आमचं सहकार्य आहे, हे सगळं आहे. काल मी स्वतः तिथं मिरजकर तिकडे तुम्हाला भेटायला यायचं म्हणून येऊन गेलो, मी आणि माझी मुलगी. पण पहिल्या फळीतले नेते, त्यानंतर दुसऱ्या फळीत नेत्यांच्या मर्जीतले सगळे पदाधिकारी कार्यकर्ते, त्यांची आर्थिक संपन्नता झालेली असते. पण तुम्ही जे तिसऱ्या आणि चौथ्या फळीतले जे कार्यकर्ते कार्यकर्ते असतात, पस्तीस पस्तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष त्यांच्या पाठीनं वाहवत जात आहे, तुम्हाला कुठंतरी थांबावंसं का नाही वाटत?
नाही थांबावं वा ज्या नाही नाही ज्या ह्यांना ज्यावेळेला ईडी लागला की नाही, ईडी लागला, यांची संपत्ती बिंपत्ती सगळं ऐकून की नाही त्या टायमाला हे प्रकार मी करणार होतो.
का मागं फिरू शकत नाही तुम्ही? नाही, तो त्यांचा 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 वैयक्तिक प्रश्न आहे.
समाजकारण सोडून देत नाही ना.
ईडी लागली आणि काय सीबीआय इन्कम टॅक्सची धाड पडली, तो त्यांचा
समाजकारण
नाही, पण तोपर्यंत तुम्हाला माहित न तोपर्यंत तुम्हाला माहित
वैयक्तिक खाजगी विषय आहे.
समाजकारण
नव्हतं का हे कशातनं पैसे म्हणजे अं, एवढी संपत्ती मिळवत आहेत?
काय आपले सगळे प्रयत्न थांबलेत, आता आपण मागं फिरावं, कुठं तर थांबावं, स्वतः काहीतरी करावं, घर
समाजकारण सोडून देत नाही आम्हाला.
नाही काय काय आहे आम्ही आ
म्हणजे ह्या सगळ्या परिस्थितीला आपणही कुठेतरी जबाबदार आहे असं वाटत
तुम्ही
नाही बरोबर आहे,
नाही.
स्वतः जबाबदार आहे का?
ते म्हणते ते बरोबर आहे. आम्ही म्हणतो तो की बाबा ह्या वाटेला जायचं नाही, तर ते आपापच पाय वळ वळतात हो, आपाप वळते.
समाज.
आता दणका बसला आहे, पाय वळणार नाहीत.
नाही, आता त्या टोल आंदोलनात आम्ही सुद्धा साक्षीदार आहे, समक्ष आहे.
हो, पाच वर्ष आहे.
त्या टोल आंदोलनात तुम्ही सगळे तिथं त्या कोर्टात मी तारखेला येत होतो, मी बघतोय तुम्ही किती जण येत आणि कोण कोण येत आहे तिसऱ्या चौथ्या फळीतले. एक तर नेत्याचा पोरगा आहे का हो त्या टोल आंदोलनात अंगावर केस असणारा?
नाही
कधी त्याला समन्स वॉरंट आज बजावले का? मग तुम्ही का आयुष्याची बरबादी करून घेतली? तुम्हाला कुठं थांबायचं ते का नाही कळलं?
नाही कसं झालं, ज्यावेळा नेते मंडळी टोलच्या आंदोलनात होते त्यांनी आंदोलनाचं सगळं एक एक सोडला, बाकीच्या लोकांनी केशी त्यांच्यावर झाल्या नाहीत. त्यांच्याकडे आम्ही होतो पहिल्यापासून टोलमध्ये, पाच वर्ष मी टोलमध्ये आहे. मंडलिक साहेब टोलमध्ये होते, पी एन पाटील होते, शाहू महाराज होते, राऊत वहिनी होत्या, परत तुमचे एन डी पाटील साहेब होते, गोविंदराव पानसरे साहेब होते. हे सगळे असताना त्यांच्याच संगत आम्ही राहिलो. खरं काही लोकांचं असं होते, आंदोलन तुम्ही सोडून का गेला म्हणजे तुम्ही काहीतरी मॅनेज झाला आहे. आम्ही पाच वर्षे मी त्या आंदोलनामध्ये प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे, आम्ही मॅनेज झालो नाही.
नाही, आता ज्यांची नावं आता ज्यांची नावं घेतली त्यातला एक जण तरी तिथं कोर्टात तारखेला हजर असतोय का? त्याच्यावर एक तर आरोप आहे का त्याच्यावर तुमच्या?
नाही ते कोर्ट कोर्टात ते येतात जातात, काही गेली नाहीत, काही नाही. एक मजेशीर गोष्ट सांगतो, ज्या टायमाला मी कोर्टात उभारल्यानंतर जरी नंतर रवी इंगळे होते, शिवसेनेचे होते, भाजपचे सगळ्यांनी उभा केलं. त्यावेळेला कोर्ट खतरनाक होतं. ते म्हणले तुमचं नाव सांगा, नाव सांगितलं मी, म्हणजे तुम्ही कोर्टात हजर काय राहणार नाही? म्हणजे साहेब माझे दोन दिवस माझं मला अडचण झाली मला आलं नाही. अडीच हजार रुपये भरा म्हटले मला. अडीच हजार भरले, कुणी भरले ते नाव मी सांगत नाही. बऱ्याच लोकांना दंड झाला, पंधरा हजार वीस हजार दंड झाला. आणि काही आमदार काय करायचे, पत्र द्यायचे की बाबा आमचं ह्याला हे आहे की कशाला मुंबईमध्ये आमदार भवनमध्ये आमची मिटिंग आहे, ती पत्र दिली त्यांना ते माफ. आमच्या जागेला माफच होत नाही. हा तुम्ही काय वाटलं विचारा, मी उत्तर देणार.
पण ते ते मी आणि पुन्हा एकदा तेच विचारतो की तुम्हा मंडळींना सुद्धा तिसऱ्या चौथ्या फळीतल्या कार्यकर्त्याला कुठं थांबायचं हे कळलं पाहिजे का नको?
अहो काय करणार, नाही नाही काय
आम्ही काय नेत्याला समर्थन करत नाही, त्याची बाजू घेत नाही.
आमचं सगळ्यांचं म्हणणं एक आहे, तुम्ही ज्यांच्यावर दोष देताय तेवढंच दोषी तुम्ही पण आहे.
समाजकारण साथ सोडू देत नाही.
तुम्ही स्वतःचा कधी विचार केला नाही, त्यामुळे तुम्हीही याला दोषी आहे असं सगळ्यांना वाटतंय.
केलं आता काय
आणि आता पवारांना काही सांगायचं आहे का शेवटचं तुम्हाला या पदावर असताना, या
पवारांना काय शेवटचा निरोप द्यायचा आहे का तुम्हाला?
हा.
पदावरून या पदावर असताना?
शरद पवार साहेबांना.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.